नमस्कार मंडळी, मी ajita. मंडळी, स्वतःचं एक घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्यासाठी आपण सर्वजण अपार कष्ट करत असतो आणि हे स्वप्न पूर्ण झाल्यावर जो आनंद असतो ना, तो अवर्णनीय असतो. बरोबर? आमचे साईदादा आणि ज्योती, शलाका, शिल्पा आणि त्यांचे आई-वडील यांनी दिवस रात्र कष्ट करून आपलं हे स्वप्न पूर्ण केलं. रोज आम्ही बघत होतो, सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्रीसुद्धा जाऊन हे लोक स्वतःच्या घरासाठी राबत होते. गेले वर्षभर त्यांची होणारी गडबड, गोंधळ, ॲडजस्टमेंट सर्व दिसत होतं. घर बांधणं सोपं नाही, कामं खूप वाढत जातात आणि तेवढं आपल्याला पुरे पडावं लागतं. बरोबर? ज्योतीने कित्येक नवीन गोष्टी घरासाठी घेतल्या होत्या आणि अगोदरच्या या घरात ती आहे त्या गोष्टींवर सर्व निभावत होती. नवीन गोष्टींना अजिबात हात लावत नव्हती, कारण त्या सर्व तिला नवीन घरात वापरायच्या होत्या. आणि खरंच ते सुख काय असतं ना, ते मी प्रत्यक्ष पाहिलं, कारण नवीन घरात प्रत्येक गोष्ट चमकत होती आणि ती चमक होती त्यांच्या कष्टाची, त्यांच्या प्रतीक्षेची आणि त्यांच्या आनंदाची. मी स्वतः माझ्या कष्टाने स्वतःचं घर घेतलं. त्यामुळे कुणीही घर घेतलं ना की त्या व्यक्तीच्या भावना मला वाटतं आपल्यासारखीच व्यक्ती सांगू शकेल, जिने स्वतःचं घर स्वतःच्या कष्टावर घेतलेलं आहे. अशा लोकांचं मला अपार कौतुक वाटतं. त्यांच्या आनंदात सहभागी होता आलं तर मला भाग्य वाटतं. मंडळी, आपण लोक खूप धार्मिक आहोत. आपला शास्त्रांवर विश्वास आहे. आपल्या घरातील कार्यक्रम हा भटजी आल्यावरच सुरू होतो आणि ते सांगतात तसंच आपण करत असतो आणि तो एकदा मनासारखा पार पडला ना की जिंकल्याचा आनंद असतो. तिथे कुठे अजिबात आपण कमी पडू देत नाही. या घरीसुद्धा सकाळी भटजी लवकर आले आणि लगबग सुरू झाली. एखादा कार्यक्रम म्हटला की घरात केवढं उत्साहाला आणि आनंदाला उधाण असतं, पण त्याचसोबत प्रचंड मोठी जबाबदारी पण असते. बरोबर? तो कार्यक्रम व्यवस्थित निभावून नेण्याची आपण कुठेही कमी पडता नये हे प्रत्येकाच्या मनात असतं.
पूजाविधी खूप सुंदर पार पडला. सगळ्यांना छान वाटत होतं. कोऱ्या करकरीत घरात प्रत्येकाच्या मनावर एक सुखाची शाल होती, जी प्रत्येकाला गोड फिलिंग देत होती. सोहळा प्रत्यक्ष पाहता येत होता हे मला माझं भाग्य वाटत होतं. मंडळी, या निमित्ताने मी स्वतः लिहिलेली एक कविता तुम्हाला वाचून दाखवते. माझं घर. माझं घर आहे माझा स्वर्ग. घर या विषयाला तोड नसते, गोड नात्यानेच त्याला जोड असते. कितीही दमून आलो तरी घर घेते त्याच्या कवेत, ये ग दमली असशील म्हणते प्रेमासमवेत. परत जाण्याची होणारच नाही बुद्धी, घरातील हवासुद्धा देते समृद्धी. नेहमीची ताटवाटी मला वाटतो डिनर सेट, पिठलं भात खाताना सुद्धा हृदयात असतो आनंद थेट. पाहुणे घरी आल्यावर घर दाखवताना वाटते शान, पाहुण्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाची लकेर असते छान. माझ्या घरातील प्रत्येक वस्तू करते माझ्यावर प्रेम, कितीही म्हटलं अरे थांबा तरीही खुणेनेच करतात प्रेमाने गेम. घरातील प्रत्येक वस्तू असते आनंदाची उधळण, आपल्या सेवेसाठी असते त्यांची धावपळ आणि खणखण. कपाटासारखेच असतात मनामध्ये कप्पे की हो, त्यामध्येच असतात तर आयुष्यातील सर्व टप्पे. आमच्या डॉगीची आवडती जागा गॅलरी, वरून खाली पाहताना त्याच्या मनात असतात गोड लहरी. चिऊताईसुद्धा बिनधास्त वाढवतात घराची शान. अचूक जागा माहीत असते त्यांना त्यांच्याही खाण्यापिण्याची शान. मुले इतकी मोठी झाली तरीही घरी येते मी अगतिकतेने, जसे आहे पाळण्यामध्ये माझे तान्हुले. हॉल, किचन, बेडरूम, पॅसेज, घर आपले असते नंदनवन. कितीही छोटे मोठे असू दे पण असते आनंदाची उधळण. घरातील प्रत्येक व्यक्तीमुळे घरामध्ये जाग आणि त्यामुळे सुंदर आहे आयुष्याची बाग. गॅलरी हा सर्वांच्याच आवडीचा विषय असतो. त्यामध्येच तर होते ना आपल्या फोटो सेशनची आरास. हॉल सर्वांच्या मालकीचा, लादीवर पडा नाहीतर खुर्चीत बसा, पण सर्वजण एकत्र आहेत तर मग तो असतो हासरा. जगातील सर्वात रिलॅक्स होण्याचे ठिकाण म्हणजे बेडरूम, स्वतःची बेडरूम. फक्त बेडवर पडून छताकडे पाहत राहणे आणि विचार करणे बेमालूम. घरात कितीही बसून राहा, आपल्याला कधीच नाही येत कंटाळा. बरेचदा आपल्याला वाटत असतं हे स्वप्न आहे का सोहळा.
घराला किती नटवू आणि किती तीट लावू, असंच असतं आपलं. म्हणूनच तर रोजचं उंबरठ्याला हळदी कुंकू आणि दाराला काळं बाहुलं. अशी शांती कुठेही मिळणार नाही जी आहे तुमच्या छताखाली. एकदा व्यवस्थित कौतुकाने पहा कसे आहे आपले घर. स्वतःच स्वतःची हसून म्हणाल, प्रेम आहे रे माझं तुझ्यावर. मंडळी, प्रत्येक व्यक्तीची आवड निवड वेगवेगळी असू शकते, पण प्रत्येकाचं आपल्या घरावरील प्रेम मात्र सेमच असतं, बरोबर ना? पूजा झाल्यावर भटजी काका आपल्या घराचा अग्नी प्रज्वलित करून देतात आणि त्यानंतरच त्या घरामध्ये पदार्थ शिजला जातो. संपूर्ण पूजा सर्व विधी झाल्यानंतर आपल्याकडे शिधा देण्याची पद्धत आहे. गृहिणी आणि घरमालक मिळून शिधा देऊन नमस्कार करून भटजींचे आशीर्वाद घेतात आणि असं दूध उतू घालवून त्या घराचं पंचपक्वान्न तिथे सुरू होतात. रोजचा आहार सुरू होतो. त्या दिवशी अनेक पै पै पाहुणे आपले येतात, घरामध्ये आपल्याला आशीर्वाद देतात, आपण त्यांना जेवायला देतो, अन्नदान करतो. ज्योती आणि फॅमिलीने बांधलेलं, कष्टाने बांधलेलं या घराचं शूट करताना माझ्या मनाला खूप समाधान वाटत होतं आणि नक्की आपण या ह्याचा ब्लॉग करावा हे मी मनोमन ठरवलं होतं. पूजा झाल्यानंतर मस्त जेवणाची तयारी सुरू झाली. घराच्या पाठीमागे छान चुलीवर जेवण होत होतं. किती चविष्ट होतं असेल विचार करा. त्यात या ताई अतिशय सुगरण आहेत. प्रत्येकीच्या हाताला अनोखी चव आहे. साधं उपीटसुद्धा या सर्वजणी मिळून इतक्या सुंदर केल्या होत्या, तर जेवणाचं तर काही विचारूच नका. अन्नदाती सुखी भव. मंडळी, त्यांनी कष्टाने बांधलेल्या या घरातच शूट करताना, फोटो काढताना माझ्या मनात एक भावना होती. या कष्टाचं रूप पाहताना त्या फॅमिलीला खूप आनंद होणार आहे आणि तो मला द्यायचाच होता. त्यानिमित्ताने आज मी आज ब्लॉग बनवला आणि मला स्वतःलाही खूप छान वाटतं आहे. या घराला, या घरातील सर्वांना खूप सारे आशीर्वाद, यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत आणि प्रत्येकाला छान आरोग्यपूर्ण आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you, thank you so much.